Hi guys, <clears throat> welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. आज पाऊस आहे ना, पावसाने जरा विश्रांती घेतली आहे, <clears throat> कारण 2 दिवसापासून असा पाऊस चालू होता, कपडे काय माझे सुकत नव्हते. बघा, रश्शीवर कपडेच कपडे दिसतील तुम्हाला, कपडे काय सुकत नाहीत. आणि त्यात मी अजून एक उद्योग करून ठेवला, तो म्हणजे एक तर पाऊस बाहेर आणि मी दोन दोन ब्लँकेट धुतले, एक हे आणि दुसरं हे, दोन्ही मी ब्लँकेट धुवून घेतलेत. आता हे फॅन लावला आहे, बघू आता सुकले पाहिजे, कारण रात्री अंगावर घ्यायला पण लागतं, कारण पावसाळा आहे. पण आमच्या घरात AC मात्र ते लावतातच लावतात, <clears throat> कारण गरम पाऊस पडतो आणि गरम पण होतं, त्यामुळे काही समजत नाही. आणि ते खूप दिवस झालं धुतले नव्हते आणि ते म्हटलं वास येण्या अगोदर ते ब्लँकेट धुवून घ्यावे, भले ते दिवसभर फॅनखाली सुकतील. त्यामुळं मी ते मस्त आता धुवून घेतलेत, ते धुतलेत, पण माझा हात जाम दुखायला लागला आपटून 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 आपटून, कारण थोडंसं पाणी होतं त्यामुळं ते मला मशीनला नाही लावता आलं. एकदा मशीनला लावलं आणि मग दुसऱ्या वेळेस मी ते हाताने धुतले, त्यामुळे माझे हात दुखतात. जर मशीनला पूर्ण लावलं असतं तर मग काही टेन्शन नव्हतं, पण पाणी सकाळचं कसं आमच्याकडे थोडंसंच येतं, त्यामुळे ते मशीनला मला पूर्ण नाही लावता आलं. एकदाच मशीनला लावलं आणि मग नंतर मी हाताने धुतला मस्त आणि मग ड्राय केलं मशीनमध्ये. तर चला आता मस्त दुपारची वेळ आहे. ब्लॉगला आज खूप खूप म्हणजे खूप जास्त उशिरा मी सुरुवात केली, कारण सगळी कामं आवरता आवरता उशीर झाला भरपूर. श्राव कॉलेजला गेली, आता ती थोड्या वेळाने येईल. आणि हे पण हे सकाळीच निघून गेले ऑफिसला, आज टिफिनचं काही टेन्शन नव्हतं. म्हटलं चला आता श्राव कॉलेजमधून येईल तर तिच्यासाठी काहीतरी बनवूया आपण. तर मी एक प्लॅन केला आहे तिच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवण्याचा. आता तिला आवडते की नाही तो भाग वेगळा आहे, पण म्हटलं चला आता बनवूया थोडंसं काहीतरी, म्हणून आपलं घेते बनवायला. तर आता मी इकडे मस्त आलू बटाटे जे आहेत ते शिजत ठेवलेत, म्हणजे शिजून झालेत. हे बघा मस्त बटाटे हे शिजून झालेले आहेत. आता याला मी सोलून घेते आणि याची मी बनवणार काय आहे, काय बनवणार असेल बरं, तर मी याचं बनवणार आहे आलू कचोरी. तर चला आता मी हे बटाटे शिजून झालेत, आता आपण कचोरीचं जे वरचं आवरण आहे त्याच्यासाठी मैदा मी मळून घेते. गाईज बघा इकडे मी घेतला आहे मैदा आणि आता याच्यामध्ये टाकते मी तेल. तेल टाकून झालेलं आहे. तेल नंतर मी टाकते आता याच्यामध्ये मस्त ओवा आणि चवीपुरतं मीठ. आता हे छान असं मळून घेते. हे पूर्ण मैदा आणि तेल पूर्ण एकजीव करायचं, म्हणजे कचोरी आपली छान येणार. चला, मी हे पहिले मळून घेते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. तर बघा, जे आपण तेल टाकलं होतं मैद्यामध्ये ते पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. साधारणतः हे आपल्याला असं करायचं आहे. हे असं झालं म्हणजे कसं आपली जी कचोरी आहे ती एकदम बाहेरून क्रिस्पी होईल. आता याला आपण मस्त पाणी टाकून मळून घेते. हे जे पीठ आहे ना, हे मस्त आपल्याला सॉफ्ट असं बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कचोरी फाटणार नाही. फायनली आपला मस्त डो झालेला आहे बनवून. बघा, असं एकदम छान मस्त बनवायचा. आता मी तयारी करते आतल्या सारणाची. हे बघा, इथे मस्त आपण कांदा फ्राय करून घेतला. आता याच्यामध्ये टाकूया आपण थोडंसं लाल तिखट, थोडी धनिया पावडर आणि थोडी हळद, थोडासा गरम मसाला, थोडी चवीसाठी सोप आणि थोडा चाट मसाला, थोडंसं चटपटी फ्लेवर यावं म्हणून. मस्त आता मी हे फ्राय करून घ्यायचं छान. आणि आता याच्यामध्ये टाकायचे आपले बटाटे किसून. बटाटे यात मस्त असे किसून टाकायचे, म्हणजे ते मसाल्यामध्ये छान एकजीव होतील. सो बघा,
काय बनवते? काय बनवते?
हिरोईन पण आली माझी.
अच्छा, व्लॉग चालू आहे. काय बनवते?
कचोरी. हा मसाला मस्त.
आणि मी तुला आज बोलणार होते फ्रँकी बनव.
ओ my God.
उद्या बनवशील?
हा, उद्या बनवेल.
मी मृण्मयने तुला रेसिपी पाठवले, बघितली?
अच्छा, त्याच्यासाठी.
हां.
हा मसाला मस्त मिक्स करून घ्यायचा. भूक लागली ना? हां, 2 मिनटं थांब. आता याच्यामध्ये अजून एक आपल्याला पदार्थ टाकायचा आहे, या मसाल्याचा मेन हिरो, ते म्हणजे बेसन. बेसन यासाठी टाकायचं कारण हा जो थोडासा ओलसरपणा असतो ना, तो ओलसरपणा निघून जाण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर चला मी आता बेसन टाकते. बेसन आपल्याला यात जास्त टाकायचं नाही आहे, अगदी 1-2 चम्मच टाकायचं फक्त. म्हणजे कसं त्या याचा जो ओलसरपणा आहे बटाट्याचा आणि कांदा, तो ओलसरपणा पूर्ण निघून जावा, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं बेसन घालायचं आहे, बस, जास्त नाही घालायचं. तर याला घ्यायचं मस्त मिक्स करून, म्हणजे ते बेसन जे आहे ते सुद्धा छान भाजलं गेलं पाहिजे. आणि आता याच्यावर टाकायचं मस्त मीठ, सांभाळून टाकायचं कारण आपण या पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता याच्यावर मी थोडंसं वेगळं म्हणून कसुरी मेथी टाकणार आहे, म्हणजे त्याची टेस्ट छान येईल. त्याच्यामध्ये टाकते मी मस्त थोडीशी कसुरी मेथी, म्हणजे यांनी कसं टेस्ट जी आहे कचोरीला ती थोडीशी वेगळी येईल आणि खायला पण छान लागेल. बघा <clears throat> पीठ मस्त झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे मस्त बनवून घेऊ. छान सारण हे आपल्या पिठामध्ये भरून घ्यायचं. हे मी गोळे ऑलरेडी तयार करून ठेवले होते. अशा प्रकारे हे करताना साईड साईडनी पसरवायचं, म्हणजे मध्ये कसं फाटणार नाही. असं साईडून साईडून केलं साईड साईडनी की तुमची ती पारी जी आहे ती तुमची पारी छान जमते. आणि हे असं पॅक करायचं. चला आता आपण तेल गरम करायला ठेवते आणि आपण हे मस्त तळून घेऊया.
तेल मस्त गरम झालं आहे आणि आता आपण करूया मस्तपैकी कचोरी. तेल बहुतेक थोडं जास्त गरम झालं वाटते, कारण याच्यामध्ये <clears throat> तेल थोडं कमी गरम लागतं. बघू आता कशी होते. बघा <clears throat> किती छान झाली आहे, मस्त असं क्रिस्पी कलर आला याला, खूप छान, आणि फुगली पण छान. आता मी दुसरी टाकते अशीच. छान झाली आहे ना. चला आता देऊया आपण श्रावला टेस्टला. श्राव लाईटला कशी आहे टेस्ट?
अजून आलेच नाही.
<laughs> गरम आहे.
भाजी आलीच नाही अजून.
भाजी आलीच नाही. क्रिस्पीनेस खस्ता आहे ना.
खस्ता. गरम आहे थांब. मला आवडत नाही ते.
अगं उलट दही आणि कचोरी छान लागते.
आहे का?
दही नाही आता संपलं दही. किती वाफ आहे ना गरम गरम. बिचारीला खाता पण येत नाही. <laughs> वाफ काढते त्यातून. खा आणि सांग मला कशी झाली आहे.
अरे गरम कुठे खाऊ, मला कळणार पण नाही. असं करून खावं लागेल.
एक नंबर, दोन नंबर.
असं.
चला लेकीला माझ्या आवडली कचोरी. आता बाकीच्या मी कचोऱ्या करून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. चला बाय बाय. सो गाईज, माझ्या लेकीने मस्त कचोरी टेस्ट केली आहे. आता मी करते. खूप छान झाली, खूप म्हणजे खूपच भारी झाली. <clears throat> मला हे टेक्स्चर करून दिसून म्हणजे दिसत असेल, छान क्रिस्पी आहे. आतमध्ये जो मसाला आहे एकदम चटपटी मसाला आहे.
सो चला, आता आम्ही करतो कचोरी एन्जॉय. बाहेर मस्त धोधो पाऊस चालू झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.